मला अ, तुमच्या माध्यमातून एवढंच म्हणायचं ते हाके साहेबांना का तुम्ही इथं यायला पाहिजे नव्हतं. आणि राहिला प्रश्न Vijaysinh Pandit साहेबांचं, ते शिवछत्र परिवार आणि Vijaysinh Pandit अहोरात्र प्रत्येक समाजासाठी ते चोवीस घंटे काम करत आहेत. मी एक मुस्लिम समाजाचा एक युवक आहे, एक मुस्लिम समाजाचं म्हणून म्हणतोय. अहो कुणाचं आंदोलन असू द्या, Vijaysinh Pandit साहेब अहोरात्र लोकांच्या याच्यासाठी ते रा- रस्त्यावर उतरतात. त्यांच्या समाजाचं आंदोलन असला एखादा जर त्यांनी बॅनर लावला तर त्याच्यावरून एवढा आऊचा भाऊ करायची काय गरजच नव्हती. मला काय वाटतं,
घडलं कशामुळे सगळं हे? राडा कशामुळे झाला?
ते Georai ते गेवराईत आले आणि खरं म्हणलं तर प्रशासनाने त्यांना येऊनच द्यायचं नव्हतं इथं, कारण की असं काही त्यांच्याकडून असं काही नव्हतं, त्यांनी येऊनच द्यायला नाही पाहिजे होतं. ते इथं आले, कुठे येऊन इथं डन डन ढोपकला कुठं असे काही त्यांनी गोष्टी केलेत म्हणून.
काठ्या वगैरे होत्या हातामध्ये, काठ्या वगैरे दिसल्या त्यांच्या हातामध्ये, कार्यकर्त्यांच्या हातामध्ये काठ्या होत्या गाडीवर बसलेले.
यामध्ये साम माध्यमाचे मी धन्यवाद व्यक्त करतो की या ठिकाणी हाके साहेब आले, संविधानाने त्यांना अधिकार दिलेला होता या ठिकाणी येण्याचा. त्या बाबतीत आम्ही काही त्यांना म्हणू शकत नाहीत की इथं का आले किंवा का नाही आले म्हणून. पण ज्या टायमाला आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शनी असताना हाके साहेब या ठिकाणी उतरले, त्यांनी या तालुक्याचे लोकप्रिय नेतृत्व माननीय Vijaysinh Pandit साहेब यांचा एकेरी उल्लेख केला. यांना त्यांनी त्या ठिकाणी शिवीगाळ देखील केली.